उदगीर शहरात पत्रकार भवनाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने ते काम त्वरित बंद करून पत्रकारांनी नवीन गुत्तेदाराची मागणी केलेली आहे ती सत्य आहे त्यास माझा पाठिंबा असल्याचे लकी पाटील यांनी आपल्या मुलाखतीद्वारे सांगितले आहे नमस्कार मी लकी पाटील कवळखेडकर आज मी मुद्दा मांडणार आहे तो म्हणजे उदगीरमधला जो काय आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण ज्यांना मानतो ते आपले पत्रकार बांधव तर इलेक्शन होण्याच्या पूर्वी आदरणीय मंत्री महोदयांनी ह्या ठिकाणी उदगीर मतदारसंघामध्ये पत्रकार भवनासाठी त्या ठिकाणी चार कोटीचा निधी मंजूर करून आणला आणि त्या ठिकाणी जे काही बी एन ऑफिस आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं होतं पत्रकार भवन त्या ठिकाणी बांधायचं होतं आणि ते जो काही निधी आहे चार कोटीचा जो काही म्हटला आता तुम्हाला तर लातूरचे एक सोएंड सो मुरगन नावाचे काहीतरी गुत्तेदार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना ते टेंडर देण्यात आलेलं आहे आणि त्यांची पार्श्वभूमी असं की ते आदरणीय मंत्री महोदयाचे खास घनिष्ठ मित्र मानले जातात काही म्हणतात की ते दोघं पार्टनर आहेत हे मी याची काही पुष्टता करू शकत नाही कारण लोकांमध्ये सर्वसामान्यांमध्ये अशी चर्चा त्या ठिकाणी रुजत आहे तर या ठिकाणी जो काही इस्टिमेट आहे जो काही स्टीलची डिझाईन आहे जो काही तो प्लॅन असतो कारण मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे त्याच्यामुळे मला त्याचं नॉलेज आहे थोडं तर जो काही प्लॅन आहे त्याच्यानुसार त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डेव्हलपमेंट किंवा कोणत्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन झालेलं नाही जर खऱ्या अर्थानं पाहिल्या गेलं इंटेरियरसाठी जवळपास जो निधी आला आहे दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये फक्त इंटेरियरसाठीचा निधी आहे आणि तुम्हाला जो कन्स्ट्रक्शन करायचा आहे तो जवळपास तुम्हाला सहा हजार स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी करायचं आहे जर तुम्ही दोन कोटी सदुसष्ट लाख भागिले जर सहा हजार सहा हजार केला तर जवळपास चार हजार चारशे पन्नास नियर बाय साडे हजार त्या ठिकाणी काय येऊ लागलाय पर स्क्वेअर फुटचा भाव येऊ लागला आहे पण आज उदगीरमध्ये किती त्या ठिकाणी हायफाय बांधू द्या कसेही बांधू द्या मॅक्झिमम चौदाशे ते पंधराशे रुपये स्क्वेअर मध्ये आपले बांधकाम त्या ठिकाणी होतात असो चला आपण महागाई असं धरू आपण आजच्या घडीला तरी समजा इन विथ त्या ठिकाणी जर तुम्ही फर्निचर जरी केला तरी त्या ठिकाणी मॅक्स दोन हजारच्या वरी स्क्वेअर फुटचा भाव जाणार नाही तर हा दोन कोटी सदुसष्ट लाख तर वेगळा निधी झाला आणि इंटेरियर साठी एक कोटी तेहतीस लाख रुपये निधी त्या ठिकाणी अजून आलेला आहे म्हणजे जरा कल्पना की तुम्ही ह्या ठिकाणी मी म्हणलं दोन हजार मी जास्तीत जास्त सांगितलं तुम्हाला अजून तर वरचा जो काही दोन हजार पाचशे जो स्क्वेअर फुटचा जो काही वरचा निधी उरलेला आहे किंवा जो भ्रष्टाचार झालेला आहे हु इज रिस्पॉन्सिबल फॉर त्याच्यासाठी कोण कारणीभूत आहे तर याच्यासाठी मी मागं पण म्हणलं ना की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी जर आपल्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधला सर्वात भ्रष्ट मतदार भ्रष्टाचारी मतदारसंघ कोणता आहे तर आपल्या उदगीरची त्या ठिकाणी ओळख झालेली आहे का आपल्या उदगीरमध्ये जे काही पंच्याहत्तर कोटीचा जो काही आपल्या विधानसभेला जो काही पैशाचा पाऊल पडला त्या पैशाचा तो उपसा चालू झालेला आहे आता तुम्हाला इथून मिळतील पत्त्याचे डावं बसतील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये गुंटेवारीमध्ये तुम्हाला माहितीच आहे सर्वसामान्य लोकांना नव्वद हजार एक लाख पोलीस स्टेशनला हप्ते बसतील तहसील हप्ते बसतील आणि ह्याचा जो आळा आहे तो सर्वसामान्य शेतकरी आणि सरोवर बसणार आहे तो असं तो विषय आपण मुद्दा दुसरीकडे घेऊया पण या ठिकाणी सर शेतकरी आपली जी काही पत्रकार बांधवांची मागणी काय काम करा चांगल्या क्वालिटीचं करा आणि जो काही गुत्तेदार आहे त्याची जे पार्श्वभूमी आहे चांगली नाही तर त्या गुत्तेदाराला बदलून नवीन त्या ठिकाणी गुत्तेदार आणा आणि आन त्या ठिकाणी काम करा अशी सर्व पत्रकार बांधवांची त्या ठिकाणी मागणी आहे अहो मागणी काही चुकीची आहे का या संदर्भामध्ये जवळपास अडोतीस पत्रकार बांधवांनी सिग्नेचर करून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाब मागितला तर अधिकारी उडवा उडीचे उत्तर देतात मी मागे म्हटलं ना प्रशास की प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव घालून प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुठीत धरून ह्या ठिकाणी पूर्णपणे भ्रष्टाचार त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि जर ह्या ठिकाणी पाहिलं गेलं खऱ्या अर्थानं तर जवळपास ह्याच पत्रकार जो काही भवन आहे त्याच्यामधला निधी तुम्हाला जवळपास एक ते दीड कोटी रुपये भ्रष्टाचार झालेला तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल म्हणजे काय पंच्याहत्तर कोटी मधले अजून दीड कोटी मायनस करा अजून ते त्यांना तेवढे त्या मतदारसंघामधून आपल्या पैसे त्यांना काढायचे आणि कसं असतं एक लक्षात घ्या की आपलं आपलंच असतं की ज्यावेळेस तुम्हाला एक गुत्ते आपण काय म्हणू आपण एक ऍज अ बिझनेस ऍज अ जॉब म्हणून ज्यावेळेस तुम्ही येताना उद्योग मतदारसंघामध्ये तर तुम्हाला त्यांची आपुलकी राहत नाही तर तुम्ही दाखवणार करणारे हे भाग त्या ठिकाणी असतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही कार्यकारी अभिंता आहेत मी ह्या ठिकाणी मी काही पॉईंट्स काढलं त्याच्यामुळे मी काही खाली बघतोय की त्यामध्ये कार्यकारी अभियंता जो आहे शासकीय त्यांना सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये निलंबित कसं करता येईल याच्याकडे सर्व पत्रकार बांधवणे आपण एकत्रित येऊया वेळप्रसंगी आपण आमरण उपोषणला बसू आणि जो काही काम झालेला आहे तो पूर्णपणे कोलॅप्स करावं आणि नवीन जो काही आहे प्रामाणिकपणे जो काही इस्टिमेटमधला जो निधी आहे तो निधी त्या ठिकाणी घेऊन आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विकास करावा अशी विनंती करू आणि परत जे काही चौकातल्या गप्पा <laughs> की काय गप्पा आहेत की कोणीच नाही तर खरा पार्टनर कोण आहेत आदरणीय मंत्री महोदय असं लोकांमध्ये चर्चा आहे तरी कुठेतरी आपण ओळखलं पाहिजे आणि आपल्या मतदारसंघाची राख रांगोळी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे एवढे कोण माझे करू